आपण पाहत आहात हदगाव एक्सप्रेस. हदगाव शहरातून बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान सोहळा कार्यक्रम शुक्रवार रोजी हदगाव शहरातील आर्य समाज सभागृह येथे भाजपा तालुका अध्यक्ष तात्याराव वाकोडे पाटील व भाजपा नेते प्राध्यापक कैलास राठोड यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून व्यंकटेश लोणे, युवा अध्यक्ष साईप्रसाद बाबुळकर, शहर अध्यक्ष मारुती सूर्यवंशी, महिला शहर अध्यक्षा मोनिका राठोड, विजय डुरके, विलास महाजन, रुपादेवी पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित महिलांना लाडकी बहीण योजनेची माहिती, मुख्यमंत्री वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना याविषयी माहिती देत अर्जाची माहिती देण्यात आली. अर्ज पात्र होण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे याविषयीचे मार्गदर्शन भाजपा नेते प्राध्यापक कैलास राठोड व तात्याराव वाकोडे पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहराध्यक्ष मोनिका राठोड व रुपादेवी पाटील आणि भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. नेमके यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या त्या पाहुता.
भारताचे नरेंद्र भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही हदगाव विधा विधानसभेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले. त्यापैकी हदगाव शहरामध्ये आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या माध्यमाने ज्या लाडक्या बहिणींचे लाभार्थी ठरलेले आहेत या बहिणींचा सन्मान आणि ज्या आमच्या लाडक्या बहिणीचे काही प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावर निरसन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आज हा मेळावा छोटेखानी आम्ही आयोजित केला. आणि एक नवीन योजना वयोश्री योजना ही या योजनेसाठी काही अटी शिथिल करण्यात आल्या. त्याच्यामध्ये फक्त आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे दोनच कागदपत्र सध्या लागत आहेत. यासाठी सगळ्या बहिणींना आम्ही एकत्र केलं आणि ज्यांचे बँकेचे के वाय सी नसतील त्यांच्या के वाय सी इतर प्रलंबित प्रश्नावरती हे मेळावा आयोजित केला आणि सगळ्या महिला भगिनींनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व महिला भगिनींचे आभार. संपूर्ण विधानसभेमध्ये हे कार्यक्रम झाले आयोजित करण्यात आलेले आहे. काल अठरा तारखेला आम्ही जगापूर येथे पळसा आणि मनाठा या दोन सर्कलचा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये जवळपास सहा ते सात हजार महिलांचा सहभाग होता. आज आम्ही हदगाव शहरामध्ये घेणार आहोत. आज हा कार्यक्रम आयोजित झालेला आहे. उद्या हरडप येथे कार्यक्रम आहे, इतर दिवघा येथे कार्यक्रम आहे. या सर्व मतदारसंघामध्ये सगळं सर्कल वाईज आम्ही हे कार्यक्रम आयोजित करण्या करत आहोत. या म महिलांचे वय एकवीस ते पासष्ट या वयोगटात आहे. त्या लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत. त्या आणि ज्यांचं वय पासष्टच्या वर आहे ते स्त्री असो पुरुष असो ते वयोश्री योजनेमध्ये <clears throat> त्यांना आम्ही पाचारण करत आहोत आणि कोणीही या योजनेपासून वंचित राहू नये त्यासाठी या वयोगटातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करत आहोत.